हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खुश असाल, आनंदी असाल. Welcome back to our new video. तर ना तुम्हाला जसं की माहीतच आहे, मी पंधरा दिवस गावी गेले होते आणि गावावरून आल्यानंतर ना भरपूर घरामध्ये पसारा असतो. म्हणजे जाताना कितीही क्लीन करून गेलं ना तरीसुद्धा आल्यानंतर आपल्याला सर्व घर, भांडे असतील, फरशी असेल, सगळं आपल्याला क्लीन करावं लागतं. टॉयलेट बाथरूमपासून ते किचनपर्यंत सर्व आपल्याला क्लीन करावं लागतं. तर तोच आता मी आले सॅटर्डेला आणि संडे सॅटर्डेला संध्याकाळी आल्यानंतर मी बऱ्यापैकी सगळं क्लिनिंग केलं होतं, म्हणजे झाडू वगैरे मारला होता. फरशा एवढ्या पुसल्या नव्हत्या कारण रात्री थोडंसं लेट झालं होतं आणि प्रवासावरून आल्यानंतर ना कसा कंटाळाच येतो. तरीसुद्धा मी आल्या आल्या कामाला लागत असते. बऱ्यापैकी ज्या गोष्टी आपल्याला क्लीन करण्याची गरज आहे ना, ज्याच्यामुळे धूळ वगैरे आपल्या नाकात जाऊ शकते, आपण आजारी पडू शकतो, या गोष्टी मी लगेचच क्लीन करून घेत असते. तर संडेला ना प्लॅनिंग होतं आमचं बाहेर जाण्याचं, म्हणजे आजच. तर आम्ही काही गेलो नाही काही कारणामुळे. त्यामुळे मग सकाळी ब्रेकफास्ट वगैरे बघा, मी आता भांडे वगैरे क्लीन करायचेच आहेत मला, पण सकाळी ब्रेकफास्टमध्ये बघा मी पोहे बनवले आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे ब्रेकफास्ट करताना आम्ही कधी कधी घेत असतो, कारण ड्रायफ्रूट्स खूप हेल्दी असतात खाल्लेले. आणि नाश्त्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी हेल्दी गोष्टी करणं आम्ही सुरुवात केली आहे काही महिन्यांपासून, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि क्रिशूलासुद्धा इथे ड्रायफ्रूट्स आवडतात. पंपकिन सीड्स जे आहेत ना ती आवडीनं खाते आणि बदामसुद्धा खाते, पण बदाम तिला भिजवलेलेच आवडतात. आणि काजू तर तिचे एकदम फेवरेटच आहेत, जसं की तुम्हाला माहीतच आहे, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगत असते. तर आता बघा सगळी माझी कामं उरकली, म्हणजे ब्रेकफास्ट महत्त्वाचा झालेला आहे आणि महत्त्वाचं काम म्हणजे असतं ते क्रिशूला ब्रेकफास्ट देणं. तर ना तिच्यासाठी हा जामचा डब्बा आणला आहे. तर म्हटलं आठवड्यातून एकदा तिला जाम चपाती द्यायची. तर मग पहिल्यांदा प्रश्नच होता मला हिला आवडते की नाही, पण ती उत्सुकतेने तर बघत होते आवडेल म्हणून, मला वाटलं तिला आवडेल, पण पाहूयात. मग आता तिला मी हे देणार आहे रोल करून. लहानपणी बघा आपण पण डब्यामध्ये ह्या गोष्टी घेऊन जायचो, म्हणजे मला तर खूप आठवते, माझे पप्पा तर ना त्यावेळी ना एवढी महागाई नव्हती आणि परिस्थिती आमची एवढी खास नव्हती, तरीसुद्धा ना पप्पा बऱ्यापैकी भरपूर गोष्टी आम्हाला खाण्यासाठी आणायचे. चांगलं आठवतंय मला. आणि खाण्याची घरातमध्ये बिलकुल कमी नसायची. पप्पा आमचे तसे खूपच लहान वयापासूनच कष्ट करत आहेत आणि अजूनही ते कष्ट करतच आहेत. तर म्हणजे भरपूर त्यांनी लहानपणापासूनच दुकान वगैरे चालवलं आहे आणि त्याच्यातून ना ते भरपूर म्हणजे आम्हाला इतकं त्यांनी छान, आम्ही तिघी मुली आहे आणि एक मुलगा, तरीसुद्धा आम्हाला चौघांनाही कधीच कुठल्याही गोष्टीची कमी आमच्या पप्पांनी पडू दिली नाही. आणि तेच आहे म्हणजे खाण्याचं तर बघा त्यावेळीसुद्धा आम्ही जाम चपाती डब्याला न्यायचो, म्हणजे तुम्ही विचार करूच शकता. आणि तूप चपाती वगैरे सुद्धा असं न्यायचो, तूप चपाती साखर लावून. तर तुम्हीसुद्धा या गोष्टी डब्याला नेल्यात का कधी, तर नक्की सांगा. तर बाय करून कृषिका तर बघा गेलेली आहे खायला आणि पुन्हा आली. तिने जसं मला वाटाणा सोलताना पाहिलं तसं ती लगेच आली, कारण भाजी निवडणे, वाटाणा सोलणे अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना त्याच्यामध्ये तिला मला हेल्प करायला खूप आवडतं आणि खरंच ती छोटी असल्यापासून हेल्प करते मला. तर आता बघा गावावरून आले आणि येताना ना रस्त्यातच फ्रूट्स वगैरे आम्ही घेत असतो बायपास रोडला, इथे खराडी बायपासला, कारण तिथे फ्रूट्स वगैरे ना रोडला घेतले की स्वस्त मिळतात आणि इकडे वाघोलीमध्ये ना खूपच महाग मिळतात आणि त्यामुळे मग म्हणजे जवळजवळ पन्नास शंभर रुपयाचा फरक, इतके महाग मिळतात. म्हणून क्रिशूसाठी आमच्यासाठी फ्रूट्सच आम्ही आता खायला सुरुवात केली आहे. तर फ्रूट्स आम्ही तिकडूनच येताना घेऊन येत असतो, जेणेकरून भरपूरसुद्धा आणता येतात आणि स्वस्त मिळतात. आणि तिथेच ना वाटाणासुद्धा होता, वाटाणा साठ रुपये किलोने मिळाला. तर गावाकडे सुद्धा मी येताना हाच रेट रेट होता वाटाण्याचा, म्हणून मग मी घेऊन आले. अर्धा एक किलो वाटाणा मी घेऊन आले, शंभरला दीड किलो असा काहीतरी होता. तर अराऊंड साठ रुपये किलो असा मिळाला, मग घेऊन आले. पण ना वाटाणा जास्त दिवस फ्रीजमध्ये पण नाही ठेवू शकत, कारण ना शेंगा ज्या आहेत ना वाटाण्याच्या त्या असा बुरशी आल्यासारख्या होतात ओलसर ह्याच्यामध्ये राहिल्याने, आणि मातला वाटाणासुद्धा खराब होतो आणि ओलसर झाला की मग ते चांगलं म्हणजे वापरण्यालायकच राहत नाही. म्हणून मग वाटाणा सोलून आपण जर त्याला पिशवीमध्ये फ्रीजरमध्ये ठेवला ना, जसं की आपण फ्रोझन मटार आणत असतो ना तसंच, म्हणून मग आता भरपूर मटार आणलेला आहे. तर म्हटलं मग चला वाटाणा पहिल्यांदा सोलून ठेवला पाहिजे. आणि वाटाण्याबरोबरच मेथी आहे, बाकीच्या गोष्टी आणल्यात मी, भाजीपाला सगळा घेऊन आलेली आहे. तर कोथिंबीर वगैरे सुद्धा निवडून मी डब्यात भरून ठेवत असते. तर आता इथे बघा तुम्ही म्हणाल लेकीला दिले खायला आणि स्वतःच खाते, तर लेक ना अजिबातच उत्साही नाही आहे जामचा रोल खायला. मला वाटलं तिला आवडेल, पण तिला ना कोरडंच जाम खायचं होतं आणि तिला काम करण्यात जास्त इंटरेस्ट आहे खाण्यापेक्षा. त्यामुळे मी जबरदस्तीने तिला असं थोडं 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 भरवत होते, कारण ते तेवढी चपाती तिनं खाणं गरजेचंच होतं. आणि असं करत करत वाटाणा तर माझा सोलून झाला, पण आता मग कोथिंबीर, आता अशा पद्धतीचे डबे माझ्याकडे होते आईस्क्रीमचे किंवा कुठलं भाजी वगैरे मागवलेले, तर बाहेरून विकत डबे आणण्यापेक्षा मी हेच डबे यूज करणं सध्या तरी प्रेफर करते, कारण ना नुसते डबे डबे फ्रीजमध्ये भरले ना मग फ्रीजमध्ये जागाच राहत नाही बाकीच्या गोष्टी ठेवण्यासाठी. म्हणून मग ना मी इथे कोथिंबीर निवडायला सुरुवात केली आणि या डब्यामध्येच कोथिंबीर मी स्टोअर करून ठेवणार आहे, जेणेकरून कोथिंबीरसुद्धा आठ पंधरा दिवस आरामात चांगली राहील, हिरवीगार राहील म्हणून. तर निवडून नाही ठेवली ना मग कोथिंबीर असतील किंवा कोणत्याही भाज्या असतील, निवडून न ठेवता तशाच जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या ना तर दोन तीन दिवस तुम्ही त्या आरामात चांगल्या वापरू शकता, पण नंतर ना त्या एकदम खराब होऊन जातात आणि ओलसर पडून त्यांना एकदम पिवळी पानं पडतात, लवकरात लवकर कोमेजून जातात. त्यामुळे मग त्यांना असं छान स्टोअर केलं की आपल्याला भरपूर दिवस वापरतासुद्धा येतात. तर इथे बघा अशा पद्धतीने ना मी डब्यामध्ये पूर्ण अशी, आणि महत्त्वाचं म्हणजे मला ना देशी कोथिंबीर मिळाली, त्याचा मला खूप आनंद झाला. म्हणजे कोथिंबीरीला थोडासा स्मेल होता, म्हणजे देशीच असेल. आणि वाटाणेसुद्धा अशा पद्धतीने सोलून ठेवलेत आणि याच्यापेक्षा अजून एक मोठा बाऊल भरून मी वाटाणे ऑलरेडी सोलून ठेवले होते आणि हे अर्धे राहिलेले होते ते आज मी सोललेले आहेत. आणि असे दोन डबे भरून कोथिंबीर मी स्टोअर करून ठेवली आहे आणि ती मला जास्त दिवस टिकेल. त्यानंतर मग वाटाणे भरपूर होते, तर मग म्हटलं भाजीमध्ये आज मटारच बनवूयात, म्हणजेच ग्रीन पीस ग्रीन पीस मसाला बनवूयात म्हणून मग ग्रीन पीस मसाला बनवलेला आहे. आणि रेसिपी तर आता या व्हिडिओमध्ये शेअर नाही करत, तुम्हाला मे बी मी चॅनलवरती रेसिपी अवेलेबल असेल, नसेल तर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला त्याची रेसिपी सांगेन. खूप छान हॉटेलसारखी मस्त अशी टेस्ट येते. आणि गावावरून आलो म्हटल्यानंतर मग भरपूर आपल्या गोष्टी असतात ज्याच्यावरती धूळ जमा झालेली असते आणि धुळीमुळे काय होतं तुम्हाला माहीतच आहे, त्याच्यावरतीच आपण झोपतो, ती धूळ आपल्या नाकातोंडात जाते, घसा वगैरे आपला पकडतो आणि इतकंच नाही तर स्किनसुद्धा आपली खराब होते, स्किनवरती पिंपल येतात त्या धुळीच्या ब्लँकेट्स वगैरे यूज केल्याने. आणि आमच्या ह्यांना तर धुळीची ॲलर्जीच आहे, त्यामुळे बाकीचे ब्लँकेट्स तर मी आता एकदम सगळे आपण नाही धुवू शकत, म्हणून सगळ्यात पहिल्यांदा त्यांचं ब्लँकेट धुतलं आणि जे दोन बेडवरती बेडशीट टाकले होते ते वॉश करून घेतले, कारण धुळीमुळे मग बघा माझाच घसा वगैरे पकडतो लगेचच आणि धूळ जातेच घशात, नाही म्हटलं तरी आपल्याला दिसत नाही ती, पण खूप धुळीचे बारीक बारीक कण असतात. आणि पंधरा दिवस घर बंद होतं म्हटल्यावर तर कोंदटलेला वास जो असतो तो कपड्यांना लागलेला असतो. त्यामुळे हे मला म्हटले की पहिल्यांदा तू बेडशीट वगैरे आणि उशीचे कवर वगैरे क्लीन करून घे, जेणेकरून स्किन वगैरे सुद्धा खराब होते आणि हे खरंच आहे. आपण धुळीचे वगैरे याच्यावरती आपण डोकं ठेवून झोपतो तर त्याच्यामुळे आपल्या स्किनवरती वगैरे पिंपल्स येतात. मग माझं महत्त्वाचं काम तर हे मी कंप्लीट करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग वेळ आली आमच्या जेवणाची. मग जेवणामध्ये थोडंसं चटपटीतसुद्धा हवं असतं आणि थोडंसं हेल्दीसुद्धा. भाजी चपातीसोबत बघा इथे शेंगदाणे तर हेल्दी आहेत, खाल्लेले चांगले असतात. आणि यांना बिस्किट वगैरे लागतं, थोडंसं आणले होते डीमार्टमधून, गोड थोडंसं काहीतरी म्हणून मग त्यांनी बिस्किट. तर आता भांडे वगैरे क्लीन केलेत, किचन क्लीन करायचा बाकीच आहे, तर किचन वगैरे क्लीन करून ठेवणार आहे. मग बऱ्यापैकी माझी साफसफाई आजची जी आहे ती कंप्लीट होणार आहे. आणि नंतर मग मी काय करणार आहे, घर सगळं झाडून पुसून घ्यायचं बाकीच आहे, तर आज मी ते काम कंप्लीट करणार आहे. तर ते काम आता करून टाकूयात आणि मग थोडंसं झोप घ्यायची. तर क्रिशिकाची झोप वगैरे झाली की मग संध्याकाळच्या टायमिंगला चार पाच वाजता ह्यांची कसे सहा वाजता मीटिंग असते आणि आता चहा वगैरे घेत नाही, तर मग इव्हनिंगला अशा पद्धतीचे डेट्स, जेणेकरून ज्याचं रक्त वगैरे वाढतं, हिमोग्लोबिन वाढतं आणि ड्रायफ्रूट्स तर तुमच्या शरीरासाठी हेल्दी असतातच. तर क्रिशूलासुद्धा ड्रायफ्रूट्स खूप आवडतात. मग क्रिशूसोबतच क्रिशूच्या पप्पांनासुद्धा ड्रायफ्रूट्स देत असते आणि मग त्यांचं ते काम उरकतंय तोवर चहा तर आता करायचा नसतो, मग चहाच्या टायमिंगमध्ये काय करायचं, तर इथे बघा मी क्रिशूसाठी पास्ता बनवायला टाकलेला आहे. क्रिशू खूप मागत होती, म्हणजे मी एकच आणला होता. मी पास्ता वगैरे तर हल्ली आणत नाही, मॅगीसुद्धा आणत नाही, कारण ते खाणं बंदच केलं आहे. थोड्याशा किरकोळ छोट्या मोठ्या गोष्टी अजूनही खाते मी, बंद केल्या नाही आहेत, पण कुरकुरे चिप्स वगैरे या गोष्टी नाही आणत. तर ना त्याच्या जागी मी क्रिशूसाठी ना ज्वार मुरमुरे असतात, म्हणजे ज्वारीचे मुरमुरे आहेत ते आणलेत, जेणेकरून तिला जर अशा कोणत्या गोष्टी कुरकुरीत खायच्या असतील तर त्या गोष्टी मी तिला देते आणि ड्रायफ्रूट्स तर आणतेच. तर हे डबे ना भरपूर दिवसांपासून धुवायचे राहिलेच होते, पण ना मी वरच्यावर वरच्यावर धुवून घेत होते, म्हणजे आतलं जे मटेरियल आहे ते न काढता. पण आज म्हटलं नाही, आज मी विचार तोच करत होते की वरच्यावरच फक्त धुवून घेऊयात, कारण वेळ इतका नव्हता. पण नंतर म्हटलं नाही, आज एकदा सगळे डबे क्लीन करूनच घेऊयात. मग ना मी हे छोटे छोटे डबे आहेत, मोठे जे डबे आहेत ना ते मी वरच्यावर वॉश करत असते, त्यामुळे ते जास्त घाण होत नाहीत. पण हे जे प्लास्टिकचे कंटेनर आहेत ना त्याच्यावरती भरपूर असं तेलकट थरसारखा जमा होत असतो, त्यामुळे मग ना, आणि ते भांड्याचं बेसिन जवळच असल्यामुळे बऱ्याचदा भांड्याचं पाणी काय होतं तिथल्या डब्यांवरती उडत असतं. त्यामुळे मग आज म्हटलं हे सगळं क्लिनिंग करून घेऊयात. मग हे सगळं जे मटेरियल होतं थोडं थोडं ते सगळं वाट्यांमध्ये काढून घेतलं आणि ना एका पातेल्यामध्ये इथे तुम्ही बघू शकता मी गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही निरमा वगैरे टाकायचा किंवा मग साबणाचं पाणी ते टाकायचं, ज्याच्यामुळे काय होतं डब्यांना जे तेलकट थर आलेला असतो ना तो थर पूर्णपणे म्हणजे गरम पाण्यामध्ये निघून जातो आणि ना डबे घासायला आपल्याला खूप सोपं पडतं, जास्त त्रास होत नाही आणि तेलकटपणा त्याचा ना लवकरात लवकर काढून टाकायला आपल्याला मदत होते. म्हणून अशा पद्धतीची ट्रिप ट्रिक वापरायची जर तुम्हाला डबे वगैरे प्लास्टिकचे क्लीन करायचे असतील आणि खूप जास्त तेलकट झाले असतील. आणि ही ट्रिक तुम्ही प्लास्टिकसाठीच नाही, तुमच्या स्टीलच्या वगैरे भांड्यांसाठी सुद्धा कामी येते. तर बघा अशा पद्धतीने क्लीनिंग तर मी आज बऱ्यापैकी सगळं उरकलं आहे. आता उद्यासाठी मला फार काही काम राहिलेलं नाही आहे क्लिनिंगचं. छोटे मोठं कामं असतील तर ती मी असे चालता बोलता करून टाकते असं म्हटलं तरी चालेल. तर हेच असतं गावावरून आल्यानंतर बऱ्यापैकी गोष्टी असतात, म्हणजे जे आपले वापरायचे भांडे वगैरे आहेत ते तर आपल्याला तुरंत लगेचच क्लीन करावे लागतात आणि डबे डुबे तर बघ भरपूर असतात आपले, जे क्लीन करणं राहूनच जातं. तर सगळं माझं क्लिनिंग झालेलं आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढं शेअर करायचं होतं. तर तसं तर भरपूर काम होतं, पण बारा तेरा मिनटाच्या पंधरा मिनटाच्या व्हिडिओमध्ये काय काय शेअर करणार, म्हणून चला मग अशीच इंटरेस्टिंग व्लॉग तुम्हाला पाहायचे असतील आणि चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर लगेचच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा छान छान. चला मग भेटूया तशाच इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या फ्रेंड्स. बाय.